शिरपूर तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथे भीषण आग, संसारोपयोगी साहित्यासह रोकड जळून खाक. ग्रामस्थांनी धाव घेत विझवली आग. शिरपूर शहरालगत असलेल्या खर्दे बुद्रुक येथे राहत्या घरात अज्ञात कारणांनी भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. छबुबाई भालचंद्र चौधरी राहणार खर्दे बुद्रुक यांच्या घरात सदर आग लागली आहे. सुदैवाने रस्त्याचे काम सुरू असल्याने नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत टँकरने पाणी मारून आग आटोक्यात आणली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर शहरालगत असलेल्या खर्दे बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेच्या जवळ राहणाऱ्या छबुबाई भालचंद्र चौधरी यांच्या राहत्या घरात आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमारास अज्ञात कारणांनी भीषण आग लागली. उन्हाळ्याचे दिवस असल्याने आगीने तात्काळ रौद्र रूप धारण केले. बाजूच्या घरात आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांच्या मदतीने सेवानिवृत्त पोलीस हवालदार खैरनार यांनी घटनास्थळी धाव घेत रस्त्याच्या कामावरील पाण्याचे टँकर घेऊन तात्काळ आग विझवली. मात्र घरातील कपडे, संसारोपयोगी साहित्यासह कागदपत्रे व रोकड आगीने भस्म केले. सदर आग ही शॉर्ट सर्किटने लागल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या आग प्रकरणी घटनास्थळी तलाठी पंकज महाले, कृषी सहाय्यक सागर गुजर यांनी धाव घेत पोलीस पाटील सुरेश सोनवणे, सरपंच चंदूभाई गुजर आणि माजी सरपंच काशीनाथ गुजर यांच्या उपस्थितीत पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली आहे.